नमस्कार. Madhyam Vrutt समूहाच्या माध्यमातून मी डॉक्टर विठ्ठल देशपांडे या ठिकाणी आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. ज्याप्रमाणे मुंबईमध्ये खाऊगल्ली असते आणि पुण्यामध्ये जोशी वडापाव सेंटर जे असतं, चितळे बंधूचं एक स्पेशालिटी असते, तशाच माध्यमातून आमचे परमित्र पोपटरावजी पवार व परमेश्वरजी कावळे या Latur मध्ये औसा रोड म्हणजे ही धाबा गल्ली अशा पद्धतीनं 5 नंबर रिंग रोड चौकापासून एक निर्मित झालेली आहे. त्यात एक आगळं वेगळं असं काहीतरी लातूरकरांना, लातूरकर ही फार खवय्ये आहे. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर कुठं काय चांगलं स्वादिष्ट मिळतं हे लातूरकरांना फार कळतं. याचा म्हणून लातूरकर म्हणून एक खूप अभिमान आणि स्वाभिमान पण वाटतो आणि आनंद पण वाटतो की लातूरकरांच्या सेवेमध्ये राजवाडा हॉटेलच्या माध्यमातून एक नवीन दालन आम्ही उभं करण्याचा या ठिकाणी पोपटजी पवार व परमेश्वरजी कावळे यांच्या माध्यमातून हॉटेल राजवाडा या ठिकाणी आपण चालू केलेला आहे. की या पद्धतीतून लोकांना एक आगळं वेगळं खवय्याची मेजवानी कशा पद्धतीनं आपल्याला देता येईल, ते व्हेजिटेरियन असेल, नॉनव्हेजमधील असेल, जसं की या सोलापूरमध्ये पेंटर चौकात जाऊन वेगवेगळ्या प्रकारच्या नॉनव्हेजच्या डिश लोक खातात किंवा शिवली मोडला वेगवेगळ्या प्रकारचं नॉनव्हेजचं जेवण उत्कृष्ट मिळतं असं म्हणून लातूरकर शिवली मोड आणि सोलापूरच्या पेंटर चौकामध्ये जातात. त्यांना तिथं जाण्याची वेळ येऊ नये, Latur मध्येच हे कशा पद्धतीनं सुलभरित्या उपलब्ध करता येईल हा मानस ठेवून आमचे आदरणीय पोपटजी पवार व परमेश्वरजी कावळे यांना आम्ही विनंती करून हॉटेल राजवाडा लोकांना राजवाड्यात बसल्यासारखं असं वाटावं आणि राजभोग आम्ही घेत आहोत याची प्रचिती त्यांना मिळावी म्हणून आम्ही या ठिकाणी राजवाडा हॉटेलची निर्मिती केलेली आहे. त्याबद्दल मी आदरणीय पोपट पवार व परमेश्वर कावळे यांना या ठिकाणी मी धन्यवाद देऊ इच्छितो. पण गावरान पद्धतीचं मटण जे लातूरकरांना हवं हवं असं वाटतं, जे जे नवं ते Latur ला हवं, आदरणीय विलासरावांची भूमिका होती, त्या पद्धतीनं स्पेशल चुलीवरचं मटण आणि स्पेशल दम बिर्याणी हे हॉटेल राजवाड्याचं एक वैशिष्ट्य राहणार आहे. आणि त्यामध्ये अजून देखील मला प्रामाणिकपणे सांगावंसं वाटेल, एक राजवाडा स्पेशल थाळी म्हणून आम्ही एक येणाऱ्या काही 10 दिवसात त्याची निर्मिती करणार आहोत की लातूरकर खवय्ये आहेत, त्यांना त्यांचा स्वाद, त्यांना चोखण्याचा आनंद भरपूर मिळावा या दृष्टिकोनातून या हॉटेल राजवाड्याची आम्ही सुरुवात केली आहे. आणि त्याबद्दल Madhyam Vrutt समूहाला मी या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद देऊ इच्छितो की ही लातूरकरांपर्यंत आपण पोहोचण्याचं काम करत आहात आणि आमच्या राजवाड्याला चांगले उत्कर्षाचे दिवस येणार आहेत. याबद्दल पुन्हा एकदा आदरणीय Gopal Kulkarni व Madhyam Vrutt समूहाला लाख लाख धन्यवाद. आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या शुभेच्छाने आणि सर्वांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. म्हणून सर्व मान्यवर व्यासपीठांना माझी सर्वप्रथम विनंती राहणार आहे. सर्वप्रथम आपण फीत कापून या हॉटेलचं उद्घाटन करूया. आदरणीय महारुद्रजी पाटील, जसं रामामध्ये सीतेला आणण्यासाठी खारीचा जो वाटा होता त्या पद्धतीचा खारीचा वाटा उचलणारे आमचे महारुद्र पाटील, नेताजी कांबळे. नारळ घ्या इकडे, ते सोललेले नारळ घ्या इथं. ते नारळ कुठे आहेत? नारळ नारळ ठेवा इथं पाच. हळदी कुंकू घ्या, नारळ ठेवा. सर्व मान्यवरांच्या हस्ते शिवप्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी करीत आहोत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतो, गोरगरिबांना रोजी रोटी कशी द्यावी हा त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला लाभतो. म्हणूनच त्यांच्या प्रेरणेनं आपण सर्व मान्यवरांची राजवाड्याच्या माध्यमातून खानपानाची सेवा करणार आहोत. व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितल्या जातं ते प्रेमानं आपण त्यांना सर्वजण तात्या म्हणून संबोधतो. आपल्या Latur मनपाचे माजी महापौर आदरणीय सुरेश भाऊ तात्या यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि सर्वप्रथम आदरणीय परमेश्वरजी कावळे साहेब यांना मी विनंती करतो की तात्यांचा त्यांनी या ठिकाणी सन्मान करावा.
धन्यवाद कावळेजी. अशा संभावीमधून वागणारे ते स्वतःला कधी नेते म्हणून समजलेले नाहीयेत. तुमचाच मी एक भाऊ आहे म्हणून खऱ्या अर्थानं आदरणीय मुक्ताबाई आणि नारायणरावजी साळुंके यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. खऱ्या अर्थानं त्यांचं जे नाव ठेवलेलं आहे देवाभाऊ साळुंके, सर्वांचे भाऊ आहेत आणि देवासारखं सर्वांच्या पाठीशी धावून येत आहात. त्यांच्या कृपा आशीर्वादानं या राजवाड्याचं उद्घाटन तुम्हा आमच्या सर्वांच्या साक्षीनं, आशीर्वादानं आणि शुभेच्छानं होत आहे. म्हणून त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय पोपटजी पवार यांना विनंती करेन की त्यांनी आदरणीय देवाभाऊजी साळुंके यांचाही या ठिकाणी सन्मान करावा. आदरणीय बावणे साहेबांना माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं.
पोपटराव.
ते स्वतः माळकरी आहेत. प्रत्येक एकादशीला पंढरपूरची वारी करणारं ते व्यक्तिमत्व आहे. पण आपल्याच एक प्रभागातील तरुण एक उद्योगधंदा करीत आहेत, स्वतःच्या पायावर उभं राहत आहे, इतरांना रोजगार निर्मिती करून देत आहेत, म्हणून त्यांना एक समाधान वाटलं. आदरणीय ॲडव्होकेट गणेशजी गोमसाळे, आमच्या अच्युतराव भाऊचा हा सत्कार आम्ही या ठिकाणी करीत आहोत. बाळासाहेब पाटील खुटेबळ इथले पोलीस पाटील आहेत. आदरणीय अमोल जिगेते यांचंही या ठिकाणी नुकतंच आगमन झालेलं आहे. त्यांचंही मी या ठिकाणी शब्द सुमनानं स्वागत करीत आहे.
झालेला अवघ्या लातूरमध्ये प्रसिद्ध होत आहे. असे आमचे लाडके बंधू व सर्वांना सहकार्य करणार मनमिळावू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितल्या जातं असे Madhyam Vrutt समूहाचे संपादक आदरणीय गोपाळजी कुलकर्णी सर यांचे या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी या राजवाडाचे प्रोपरायटर पोपटजी पवार यांना मी विनंती करतो. दोघांनी मिळून परमेश्वरजी कावळे व पोपटजी पवार त्यांच्या गोपाळजी कुलकर्णी यांच्या कृपा आशीर्वादानं Latur शहरामध्ये राजवाडा हॉटेलची प्रसिद्धी झाली पाहिजे आणि त्याचं नावलौकिक तुम्हा दोघांना मिळून केलं पाहिजे अशा प्रकारचा हा सत्कार सोहळा. हा, तुम्ही शाल घाला, तुम्ही हार घाला. आदरणीय गोपाळ सरांचं स्वागत होत आहे. कृपया टाळ्या वाजवाव्या आपण.
या व्यवसायासाठी प्रभाग 12तील सर्व प्रतिष्ठित नागरिक, त्यांचा मित्रपरिवार, कावळेजींनी Hotel वैष्णवी चालविलं, त्याच्या अनुभवावर इथला Hotel चालू करण्याचा प्रयत्न पोपट पवार त्या दोघांनी मिळून केला. तर या ठिकाणी निश्चितच सोनार गल्लीला सोन्याचाच धंदा चालतो, लोखंड गल्लीला लोखंडचा, भंगार गल्लीला भंगारचा चालतो. तसा आपल्या प्रभाग 12 हा धाब्यासाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे तुम्हाला धंद्याची अडचण येणार नाही. आणि कुठलाही आपल्याकडं क्वालिटी, टेस्ट आणि वेळ आणि सर्व्हिस मेंटेन केलं तर व्यवसायाला गती भेटणार आहे. आणि देवाभाऊच्या हाताने मला वाटतं आतापासून कुणाचं म्हणजे ज्या ज्या बिझनेस धंदेवाले बसविलेत त्यांनी पूर्ण मनातून मदत करते, त्यामुळे आपल्याला आणखीन यापुढे यश येणार आहे. भाऊची मदत आहे म्हणजे आम्ही सोबत आहेत, भाऊ आमचे मोठे भाऊ आहेत आणि त्यांच्या हातानं का तर फीत कापली म्हणजे सदैव या धंद्याला पुढे बरकत आहे. आता यानंतर आपले रामभाऊ, देवाभाऊ, आपले जे या ठिकाणचे वतनदार म्हणतो त्या दोघे या ठिकाणी लाभले आहेत, त्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्यांनी बोलून वेळ वाया न घेता मी आपल्या शुभेच्छा तुम्हाला शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नावच असं ठेवलं की राजवाडा. कुठल्याही बिझनेसमध्ये जर मॅनेजमेंट जर केली आणि कुठल्या उद्योगामध्ये आपला जीव जर ओतला तर तो बिझनेस किती उंचीला न्यायचा आहे ते आपल्यावर अवलंबून आहे. म्हणून आता गणेशजींनी सांगितले की ही गल्ली जी आहे ती हॉटेलची गल्ली आहे, त्यामुळं आपण जितकी क्वालिटी मेंटेन कराल, कारण येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे. आम्ही 14 गावाची जबाबदारी आहे माझ्याकडं वकील साहेब. त्यामुळं मी आज ह्यांना विश्वास देतो की जर गावं जर दिले तर तक्रारी काही येऊन मॅनेजमेंट ह्यांनी व्यवस्थित करावं, कारण सर्वात महत्त्वाचं काय असतं ते मॅनेजमेंट असते. काही तक्रार येऊन जी काही कुठल्या काय अडचणी असतात ती इथल्या इथं सॉल्व्ह कराव्यात. आणि परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
सांगायचं झालं तर विषय असा झाला होता या हॉटेलच्या संदर्भामध्ये. मी मामाला म्हणलो, मामा माझ्याकडे आले, पुन्हा कावळे भाऊ आले आणि आपले देशपांडे डॉक्टर आले. ते म्हणले जागा, म्हणलं आहे, ही आहे, पण म्हणलं तुम्हाला अनुभव, हा अनुभवाला एक आवळा आहे, सोबत आहे ते कावळे आहेत, त्याच्यामुळं अनुभव काही कमी नाही इथं. तर मामांना म्हणलं, मामा तुम्ही गेले 25-30 वर्ष झालं तुम्ही ड्रायव्हिंगचा व्यवसाय करताय. तर मामा म्हणले किती वर्ष करायचे मित्र भाऊ, थकून गेला म्हणले, 2-2 दिवस नाईट मारायचं, यायचं जायचं, वय वाढतंय आणि मलाही कुठंतरी स्थायिक हो वाटतंय म्हणले. ठीक आहे, मग तसं घरी आम्ही आमच्या पिताश्रीला बोललो, असं असं मामा आहेत आपले, असं त्यांचं नाव सांगितलं. त्यांनी म्हणले ठीक आहे, काय अडचण नाही, देऊन टाकावं. मग त्यांना दिलं, त्यांनी ते व्यवस्थित 8 दिवस लागले सगळं व्यवस्थित करून घेण्यासाठी. आता चंदू भाऊनी म्हणले इलेक्शनचं काम बरोबर आहे, गणेश भाऊनी तेच बोलले, आता सरांनी पण तेच बोलले. इलेक्शनचं काम देत असताना कुपन देतो आपण, तसं त्यांना पैसेही द्या, नसता उद्या परवा म्हणू नका, नाही तर गणेश भाऊ तुम्ही बी असं हेने असं असं करू नका, कारण ते नवीन आहेत. निश्चितच तसं होणार नाही, पण एवढ्या सर्वांनी जर मनामध्ये घेतलं तर निश्चितच या Hotel चालल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही बोलत असताना त्यांना सांगितलं की बाबा ह्या लाईनला एवढे Hotel आहेत, ह्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळं करा, जेणेकरून ते इथं कोणाकडे नसणार आहे, अशी संकल्पना देशपांडे सरांनी त्यांना सांगितलेली आहे. देशपांडे साहेब मागं आहेत म्हणले अर्जुन आपले श्रीकृष्णासारखं, ती काय महाभारत राईटच चालतंय साहेब, काय अडचण नाही साहेब.
उद्घाटन झालं ह्या ठिकाणी मी जाहीर करतो व ह्या Hotel राजवाड्यासाठी जे काही आम्हाला यथाशक्ती होईल तेवढं आम्ही सहकार्य करू. हे Hotel जास्तीत जास्त चालेल एवढे ह्या ठिकाणी मी ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो. परत एकदा आपल्या सर्वांच्या ह्या ठिकाणी आभार व्यक्त करून धन्यवाद. जय हिंद.
Latur शहरामध्ये नव्याने सुरू होत असलेल्या Hotel राजवाडा या हॉटेलचे
नाही, केशव लंचच्या बाजूला केशव राजवाडा म्हणून आहे.
उद्घाटक आणि या परिसरातील एक मान्यवर व्यक्तिमत्व,
केशव लंच नाही का, केशवच्या
ज्यांनी बऱ्याचशा व्यावसायिकांना आपल्या जागेमध्ये स्थान दिलं, त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवून आणलं, ते सन्माननीय देवाभाऊ साळुंकेजी, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आमचे स्नेही सन्माननीय गणेश गोमसाळेजी, Latur महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती आणि दुसरे दानशूर म्हणून या परिसरातील एक आदरणीय व्यक्तिमत्व सन्माननीय, ज्यांनी देवाभाऊ सारखंच या परिसरामध्ये जे अडचणीत असतील किंवा ज्यांना व्यवसाय करायचा आहे अशा लोकांना अंतःकरणातून मदत करणारे आमचे स्नेही रामभाऊ कोंबडेजी, ज्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं ते सन्माननीय चंदूभाऊ, या परिसरात सतत आपल्या वार्डासाठी काहीतरी नवीन केलं पाहिजे, या वार्डामध्ये नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी राबवले पाहिजे, लोकांची सेवा झाली पाहिजे अशी भावना मनामध्ये ठेवून सतत काम करणारे गीतेताईचे चिरंजीव आमचे स्नेही अमोल गीतेजी, सेनेचे सन्माननीय पदाधिकारी सुधाकरराव आणि ज्यांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले ते आपले सर्वांचे आदरणीय वैजनाथ दादा, सन्माननीय पाटील साहेब, बर्डे परिवार. व्यासपीठच एवढं मोठं झालंय की चंदूभाऊ की या दोघांनी व्यवसायाचं खरं स्वरूप या ठिकाणी केलं, ज्यांनी आपणा सर्वांना इथं एक या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित केलं त्या हॉटेलचे मालक सन्माननीय पोपटराव पवार, सन्माननीय कावळेजी, या हॉटेल मालकांना शुभेच्छा देण्यासाठी या परिसरातील उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सन्माननीय डोंगरेजी, पाटील साहेब, सर्व सर्व मान्यवर, सतीश, आणि ज्यांनी आपल्याला गेली 1-1.5 तास इथं जखडून ठेवलं, सूत्रसंचलन ज्यांनी असं सुंदर असं सूत्रसंचलन केलं आणि 1-1.5 तास कसा गेला आपल्यालाही कळालं नाही. या परिसरातील एक मान्यवर व्यक्तिमत्व, सर्वांच्या जिव्हाळ्याचं एक व्यक्तिमत्व सन्माननीय डॉक्टर साहेब, खरं म्हणजे व्यवसाय चालू करायला ज्यांनी प्रवृत्त केलं माणसात इथं, आणि खरं स्वरूप जर पाहिलं डॉक्टर साहेब तर आज इथं आपण सत्कार पाहिला, व्यासपीठ पाहिलं, सर्व पक्षाची लोक त्यांनी इथे गोळा केली. आणि व्यवसाय करणारी व्यक्ती तेवढी चाणाक्ष असली पाहिजे, आणि त्याचं स्वरूप आपल्याला इथं दिसायला लागलं. सगळ्यांचा सत्कार झाला, सगळ्यांना इथं बोलवलं गेलं. आणि ही खरी नांदी असते की व्यवसाय कशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे आणि तो कसा टिकवायचा आहे, मग ते कुठं बोलवलं पाहिजे, कुणाला बोलवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास त्यांनी केलाय. म्हणून सगळ्यांना आपण इथं, आपणाला सर्वांना इथं एकत्रित केलं. ते खूप हुशार आहेत, ते दिसून आलं आपल्याला की आता हे सगळं प्रत्येकाने आपापली जबाबदारी या ठिकाणी उचलली. खरं म्हणजे आज व्यवसाय करत असताना कुठलाही व्यवसाय छोटा किंवा मोठा कधीच नसतो. त्याला छोटं करण्यापेक्षा मोठं कसं करता येईल ही भूमिका त्या मालकाची असली पाहिजे. मग त्यातले काही सूत्र आहेत, ते सूत्र निश्चितपणाने अवगत केले पाहिजे. मग हॉटेल व्यवसायाच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे? चंदूभाऊनी म्हणल्याप्रमाणे की स्वच्छता या व्यवसायामध्ये येणाऱ्या ग्राहकाला ती आदरपूर्वक झालेली सेवा ही खूप महत्वाची असते. येणारा माणूस इथं आल्यानंतर त्याचं जे समाधान होतं, खरं म्हणजे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. माणसाचं आत्मिक समाधान तिथं झालं पाहिजे. मी काही मंडळी आपल्यासोबत आल्यानंतर काय सुंदर जेवण झालं ही भावना होतीच वैजनाथांना. जेवण समाधान झालं की आत्मा तृप्त झाला की माणूस सहज बोलून जातो. पडेल हे होतच आहे अगदी. आणि म्हणजे व्यवसाय करत असताना या गोष्टीचं खूप काटाक्षानं पाळला पाहिजे, स्वच्छता तेवढीच ठेवली पाहिजे. आणि येणाऱ्या ग्राहकाला त्याच्या मनामध्ये काय आहे, त्याला काय पाहिजे हे ओळखणं खूप महत्वाचं आहे. आणि त्या पद्धतीने व्यवसाय केला तर मला वाटतं की व्यवसायामध्ये आपण खूप पुढे जाऊ. आणि नोकरी, सध्या नोकऱ्या याच्याकडे पाहिलं तर नोकरी व्यवसायामध्ये आपण तेवढं पुढे जाऊ शकत नाही आणि ती अपेक्षाही करू नये. पण व्यवसाय हा एक असा आहे की स्वतःच्या जीवावर स्वतःच्या ताकदीनं उभा करू शकतो. आणि मला खात्री आहे की ही दोन मंडळी आपण पाहतो की सगळ्यांना इथं बोलवल्यानंतर जे यांच्या माध्यमातून आज इथं हॉटेल चालू केलंय, देवाभाऊनी मला परवाही सांगितलं होतं की आपल्या जागेमध्ये असं असं हॉटेल होतं आणि ही खरं तर हॉटेलचीच लाईन झाली. हॉटेल व्यावसायिकच खूप या परिसरामध्ये स्पर्धाही तेवढ्याच वाढल्या. गणेश, या परिसरामध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे स्पर्धा एवढी झाली की तुम्ही काय लोकांना देता, त्याची सेवा कशी करता, त्याचं आत्मतृप्ती कशी होते, या सगळ्या गोष्टीकडं बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की या परिसरामध्ये या स्पर्धेमध्ये तुम्ही टिकलं पाहिजे. प्रत्येक व्यवसायामध्ये स्पर्धा आहे, त्या स्पर्धेत आपण कसं टिकता येईल या गोष्टीचं आपण जर खरं अवलोकन केलं तर निश्चितपणानं कुठल्याही व्यवसायामध्ये आज राजवाडा या हॉटेलच्या माध्यमातून देखील तुम्ही ही सेवा लोकांपर्यंत आनंदानं उत्साहानं पोहोचवाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे डॉक्टर साहेब आहेत, तुम्हाला एवढी टीम चांगली आहे, गणेशजी आहेत, पाटील साहेब आहेत, बर्डेजी आहेत, चंदूभाऊ आहेत, रामभाऊ आहेत, देवाभाऊ आहेत, अमोलजी आहेत, कुलकर्णी साहेब, सगळी मंडळी, किती नावं घेऊ, सगळ्यांची नावं या ठिकाणी मी घेऊ शकतो, सगळ्यांना मी ओळखू शकतो. काय धुरे साहेब, हे सगळं आणि हे पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं असं वाटतं की या व्यवसायामध्ये कुठलाही व्यवसाय असेल तिथं कात्रे मामा, हा कात्रे मामा आहेत, सगळी मंडळी खरं म्हणजे या परिसरामध्ये एक चांगलं वातावरण आणि लोकांना जी इच्छा असते बाहेर ज्या त्या परिस्थितीनुसार ग्राहक मिळत असतात, कोणी उच्च कोटीचं असतं, कोणी मध्यम असतं, कोणी कसं असतं, पण त्याला ती सेवा त्या माध्यमातून मिळाली पाहिजे. आज खऱ्या अर्थानं हे सगळं करत असताना तुम्ही सत्कार कुणाचाच सोडला नाही आणि खऱ्या अर्थानं सत्कार जर कुणाचा झाला असेल तर गोपाळ भाऊचा, कारण हे माध्यमच असं आहे की तुम्ही काय चालू केलंय याची माहिती ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि मी गोपाळ भाऊला पाहिल्यानंतर वाटलं की यांनी सगळं काही नियोजन अगदी व्यवस्थित केलंय. आपण व्यवसाय चालू करतो पण चालू केला हे लोकांनाही माहीत झालं पाहिजे. मग गोपाळ भाऊला त्या ठिकाणी आमंत्रित केलं, कारण म्हणजे आज सगळं काही व्यवस्थित या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आजच्या या शुभदिनी आपणा सर्वांना मनापासून या ठिकाणी हॉटेलचे, या राजवाडा हॉटेलचे मालक, चालक आणि खरं म्हणजे आज जे भट्टीवाले असतात त्यांच्याकडे खूप लक्ष देणं गरजेचं आहे, त्यांना सांभाळणं खूप गरजेचं आहे. आजकाल स्पर्धेमध्ये भट्टीवाला टिकणं आणि या स्पर्धेत सगळ्या काही गोष्टी बारकाईने पाहणं हे खूप महत्त्वाचं आहे. गिरायकाची चव ओळखली पाहिजे, त्यांचं काय पाहिजे सगळ्या ओळखले पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुढे जाल तर निश्चितपणानं या व्यवसायामध्ये आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून राजवाडा हा फुलल्याशिवाय राहणार नाही ही खात्री या निमित्तानं मी आपणा सर्वांना देऊ इच्छितो. माझ्या या शुभेच्छा, आनंदाच्या शुभेच्छा आपणा सर्वांना या ठिकाणी देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
संघ अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय तात्या, उद्घाटक म्हणून लाभलेले आदरणीय देवाभाऊजी साळुंके, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले रामभाऊजी कोंबडे, ॲडव्होकेट गणेशजी गोमसाळे, अमोलजी गीते, कटके साहेब, सुधाकरजी कुलकर्णी, अच्युतरावजी बर्डे, धनराजजी जाधवर सर,
आमचे जालिंदरजी बर्डे, आमचे प्रेरणाताई वैजनाथ भाऊ कोंबडे, आमचे बावणे साहेब, आपण सर्वजण कावळे आणि पवार परिवारांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलेला आहात. आणि आज योगायोग गजानन महाराजाचा प्रगट दिन आहे. या शुभदिनी हे कार्य करायचं धाडस आम्ही केलं. थोडी गडबड झाली, मोठ्या स्वरूपात करायचं होतं, पण आजची तिथी आम्हाला गमवायची नव्हती, म्हणून धाडसानं गडबडीमध्ये हा कार्यक्रम उरकला. आपण सर्वजण आलात त्याबद्दल कावळे व पवार परिवारांच्या वतीनं मनापासून मी या ठिकाणी सर्वांचं आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
हात लावा येत नाही. अभिनंदन पोपट भाऊ. मध्ये चला.
झाले झाले बिर्याणी फुल.
एक मिनिट थांबा. तुम्ही दोघं
कोण कोण या सारेच आहे आहे दोन्ही बी आहे.
दोघांना शुभेच्छा.
कोणाची
नागपूरला निघालो, पुन्हा निवांत.
चला की ओ मान्यवर, ओ बसले साहेब.